मामाची केली मामीने शिकार, जाणून घेऊया काय आहे प्रकरण. सतीश वाघ हत्याकांडात मोठा ट्विस्ट. भारतीय जनता पक्षाचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांचा खून पत्नीने घडवून आणल्याची धक्कादायक माहिती तपासात उघड झाली आहे. वाघ यांच्या जाचामुळे पत्नीने मारेकऱ्यांना 5 लाख रुपयांची सुपारी दिल्याचे तपासात उघड झाले. या प्रकरणी मोहिनी सतीश वाघ यांना अटक करण्यात आली. वाघ यांच्या खून प्रकरणात यापूर्वी आतिश जाधव, पवन श्यामकुमार शर्मा, नवनाथ अर्जुन गुरसाळे, अक्षय हरीश जावळकर, विकास शिंदे यांना अटक करण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी अक्षय जावळकर हा सतीश वाघ यांच्याकडे भाडेकरू म्हणून राहत होता. वाघ आणि अक्षय यांच्यात वाद झाले होते. त्यांनी अक्षयला खोली सोडण्यास सांगितले होते. मोहिनी यांच्याशी असलेली जवळीक त्यांना खटकली होती. वाघ यांच्या जाचामुळे पत्नी मोहिनी यांनी अक्षयला पतीचा काटा काढण्यास सांगितले. पतीच्या खुनासाठी त्यांनी 5 लाख रुपयांची सुपारी दिली. त्यानंतर अक्षयने सराईत गुन्हेगार पवन शर्मा याला सुरुवातीला 1.5 लाख रुपये दिले. वाघ दररोज सकाळी फिरायला जायचे. 9 डिसेंबर रोजी ते नेहमीप्रमाणे सकाळी बाहेर फिरायला गेले. आरोपी अक्षय, पवन, नवनाथ, विकास, आतिश यांनी वाघ यांचे मोटारीतून अपहरण केले. धावत्या मोटारीत वाघ यांच्यावर आरोपींनी चाकूने 72 वार केले. त्यांचा मृतदेह शिंदवणे घाटातील उरळी कांचन परिसरात टाकून आरोपी पसार झाले. त्यानंतर पोलिसांनी तपास करून आरोपींना अटक केली. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Lokasha TV आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.